नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अय दादा धमकी देऊ नको, टीका केली तर याद राख. सुप्रिया सुळे यांचे अजित पवारांना खुले चॅलेंज. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान घटस्फोट घेऊन तुम्हाला 6च महिने झाले, त्यामुळे माझ्यावर टीका करताना जरा विचार करा. तसेच तुमच्या धमकीला घाबरणार नाही. आता तुम्ही तुमचं बघा. करेक्ट कार्यक्रम करणाऱ्यांनो, आता विधानसभेला तुमचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा त्याची सर्व तयारी झाली आहे, असं अजित पवारांनी केलेल्या शरद पवारांच्या सभेला जाऊ नका. त्यावर कन्या सुप्रिया सुळेंनी इंदापूरमध्ये झालेल्या सभेत दादांना निवडणुकीची वॉर्निंगच देऊन टाकली. पुढे बोलताना त्यांनी म्हटले की अजित पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी इंदापूरमधल्या जनतेला फोन केले, धमक्या दिल्या, पण पवारांवर प्रेम करणारे इंदापूरमध्ये बहुसंख्य जनता आहे आणि ती जनता तुम्हाला विधानसभेला व लोकसभेला निश्चितच जागा दाखवेल, असं बोलून सुप्रिया सुळेंनी अजित पवारांनी दिलेल्या धमकीला प्रत्युत्तर दिलं. तर मित्रांनो, अजित पवारांनी इंदापूरच्या लोकसभेच्या व विधानसभेच्या जागेवरून लावलेली संपूर्ण ताकद आणि शरद पवारांनी इंदापूरमध्ये सभा घेऊन फिरवलेले मार्केट यावरून निश्चितच अजित पवारांची डोकेदुखी सभेला झालेल्या गर्दीवरून वाढलेली असेल. यावरून तुम्हाला काय वाटतं, इंदापूरच्या दोन्हीही जागा कोणाच्या पदरात पडतील, शरद पवारांच्या की अजित दादांच्या? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.